जय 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 जय. Vinod wine shop हटलंच पाहिजे. Vinod wine shop हटलंच पाहिजे. जय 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 जय.
ते विनोद वाईन शॉप आहे, वीस वर्षापासून हटवण्याची मागणी होत आहे, वेगवेगळ्या स्वरूपाचे आंदोलन होत आहे, तरी देखील ते अ, विनोद वाईन शॉप हटत नाही आहे. आज एकोणतीस जानेवारी रोजी स समस्त धुळेकर दलित महिला भगिनींनी कलेक्टर ऑफिसला निवेदन दिलेलं आहे. अ, निवेदनात आम्ही आमच्या मागण्या मांडलेल्या आहे. अ, कलेक्टर साहेबांना आम्ही सांगितलेले लवकरात लवकर अध्यादेश काढावं, जोपर्यंत अध्यादेश निघत नाही तोपर्यंत ते विनोद वाईन शॉप बंद असावे. आणि आमची एक शेवटची मागणी अशी आहे, जे मागे आंदोलन झालं, आमचे भीमसैनिकांनी जे आंदोलन केलं, तोडफोड केली, त्यांच्यावर गुन्हे दाखल केलेले आहेत. ते गुन्हे जर तात्काळ मागे घेतले नाही तर आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू. आणि आम्ही आम्ही आठ दिवसाचा त्यांना अल्टिमेट देत आहे. आठ दिवसात जर त्यांनी वाईन शॉप हटवलं नाही तर आम्ही उग्र स्वरूपाचं आंदोलन करू, एवढाच इशारा आम्ही देत आहे. जय भीम, जय महाराष्ट्र.
सर्व समाज मिळून, सर्व पक्षीय मिळून आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिले. ते निवेदन म्हणजे विनोद वाईन शॉप हटवा. ते अनेक कार्यकर्त्यांनी, पुढारींनी वेगवेगळ्या पद्धतीचे त्यांना निवेदन दिले, वाईन शॉप हटवा म्हणून सांगितले, परंतु आजपर्यंत ते वाईन शॉप हटलं नाही. यासाठी आम्ही साहेबांना विनंती केली का ते वाईन शॉप हटलंच पाहिजे आणि नाही जर हटवली तर आम्ही आंदोलन करू, उपोषण करू. आणि आम्हा कलेक्टर साहेब बोलले का मी बघतो म्हणून, तर आमचं साहेबांना एकच सांगणं आहे का ते वाईन शॉप लवकरात लवकर हटवा आणि आजपासून ते वाईन शॉप बंद राहिलंच पाहिजे. आज नाही राहिलं अन्यथा आम्ही आंदोलन करू.